आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
Sunil Phulari, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापुर परिक्षेत्र यांचे हस्ते सांगली पोलीस कल्याण अंतर्गत असले कृष्णा मॅरेज हॉल व बालवाडी नूतनीकरण उद्घाटन. सांगली जिल्ह्याचे वार्षिक निरीक्षणाचे वेळी कृष्णा मॅरेज हॉल व बालवाडी नूतनीकरणाचे उद्घाटन आज रोजी माननीय सुनिल फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापुर परिक्षेत्र, कोल्हापुर व श्रीमती वंदना सुनिल फुलारी यांचे शुभ हस्ते व संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली तसेच श्रीमती शीतल संदीप घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी श्रीमती रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक, सांगली, श्रीमती विमला, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, सांगली, दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उप अधीक्षक, मुख्यालय सांगली तसेच सर्व शाखेचे प्रभारी अधिकारी हजर होते. सदर उद्घाटन समारंभाचे वेळेस श्री सुनिल फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापुर परिक्षेत्र, कोल्हापुर यांनी कृष्णा मॅरेज हॉलच्या नूतनीकरणामुळे पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच इतर सामान्य नागरिकांना सदर हॉलचा वेगवेगळे समारंभ तसेच इतर शासकीय कार्यक्रम चांगल्या रीतीने घेण्याकरिता उपयोग होईल असे सांगितले. उद्घाटनाच्या वेळेस श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली यांनी सदरचा कृष्णा मॅरेज हॉल हा भविष्यामध्ये मल्टीपर्पज हॉल सारखा नावारूपास येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले. सांगली जिल्हा पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या बालवाडीच्या नूतनीकरण उद्घाटनाच्या अनुषंगाने बालवाडीत असलेल्या चिमुकल्यांशी सुनिल फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापुर परिक्षेत्र, कोल्हापुर यांनी संवाद साधून बालवाडी ही हसत खेळत शिक्षणाची सुरुवात असते. बालकावर चांगले संस्कार झाले तर तो भविष्यात उत्कृष्ट नागरिक होण्यासाठी मदत होते. या उक्तीप्रमाणेच सदर बालवाडीमध्ये येणा या बालकांवर उत्कृष्ट दर्जाचे संस्कार करण्याची जबाबदारी ही आपलीच राहील. तसेच या बालवाडीमधून उद्याचे चांगले संस्कारमय विद्यार्थी बाहेर पडतील अशा आशा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली यांनी बालवाडीस लागणा या इतर सोयी सुविधा तसेच लागणारे साहित्य पुरविण्यात येईल याची ग्वाही दिली. यावेळेस श्रीमती वंदना सुनील फुलारी मॅडम व श्रीमती शीतल संदीप घुगे मॅडम यांनी बालवाडीमधील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करीत शुभेच्छा दिल्या.